आज या ठिकाणी आदरणीय माजी नेते, माझं हृदयस्थान आदरणीय बजरंग बाप्पा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज फळ वाटप आणि साडी वाटपचा काम कार्यक्रम. या दवाखाना म्हणजे साहेब, हे कौतुक करायचा विषय आहे की हा दवाखान्यामध्ये डॉक्टर पर्यंत चपराशी एवढं सहकार्य, त्यांचं PA असेल, बालाजी सोनवणे असेल किंवा अंजान असेल, फोन गेल्या गेल्या कोणताही डॉक्टरचा कुठलाही, मी आवर्जून साहेबाचं कौतुक करतो. इसू वडगावला बी असताना त्यांचे माझे संबंध आले आणि डॉक्टर बाबासाहेब होते तेव्हापासूनच कपिल मस्के झालं, मी झालं, आम्हाला तिथून काढलं बी नाही. कपिल मस्केला हे सांगायचं, 3 दिवस तुम्हाला भांडण करत असतो मी, त्याच्यामुळे सांगायचं की सदस्य असू किंवा नसू, साहेबाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आज कार्यक्रम दरवर्षी ठेवत असतो. गेल्या 10-15 वर्षे झाले आम्ही हेच कार्यक्रम ठेवत असतो, कारण आम्ही एक चळवळीतले कार्यकर्ते. आणि मग डॉक्टर साहेब एक सांगायचं की आमच्यापाशी कुठं दादागिरी, कोणता कार्यकर्ता, आमचे ते नगरपंचायतचे बी नगरसेवक असते किंवा आमचा गटनेता असेल किंवा दलीलभाई असेल किंवा पिंटू ठोंबरे असेल, ही सगळे ग्रामीण भागातले ज्यावेळेस मला सांगते की शरीफ तिथं ती ॲक्सिडेंट झाला, शरीफ तिथं ती आजारी आहे तिथं, मला एवढा अभिमान वाटतं की बाबा माझ्या हातानं पुण्याचं काम व्हायला लागलं. आणि त्या कामासाठी तुम्ही कवाच आम्हाला असं की आमची कवाच इन्सिडेंट केली नाही किंवा आम्हाला कुठंच कोणत्या ह्याच्यानं बघितलं नाही. इंगोले साहेबाचा माझा 15 वर्षापासून दोस्ताना आहे. इंगोले साहेबांना जेव्हा जेव्हा मी फोन केलं, कुठल्याही राऊत साहेब असेल, कुठल्याही एवढे स्टाफ आहे यांचे, एवढं साहेब, आदरणीय चौधरी साहेब, की मी इथं आलं तर कवाच असं म्हणलं नाही की पेशंट आहे की नाही. एक वेळेस ॲक्सिडेंट झाला आणि कमीत कमी 15 ते 20 लोक ॲक्सिडेंट करून अपघातात होते. आणि त्यावेळेस डॉक्टर आणि इथं चारच डॉक्टर, दोनच डॉक्टर होते. आणि अचानक ॲक्सिडेंट झाल्याबद्दल ह्या दवाखान्यानं सगळ्यालाच पूर्ण ट्रीटमेंट देऊन व्यवस्थित पाठवायचं काम जर केलं असेल तर ह्या दवाखान्याने केलं आहे. आणि ज्यावेळेस आदरणीय डॉक्टर थोरात जी पद्धतीनं चालवित होते दवाखाना, त्याच रूपात आम्हाला एक केंद्रीय सर भेटलेले आहे आणि त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आमचे जेवढे कार्यकर्ते आता आले त्याच्याबद्दल त्यांचं मी मनापासून ऋणी आहे आणि माझ्या नेत्याचं वाढदिवस आहे, त्यांना अच्छी उम्र हो जाए, उनको ऊपर वाले ने और कुछ 100 साल जियो, उन्होंने 200, 100 साल जियो, ये मैं ऊपर वाले से दुआ करता हूँ और मैं जो देता हूँ। नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज 6 जुलै आदरणीय खासदार बजरंग बाप्पा यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त माझे मित्र शरीफभाई आहेत, नेहमी हॉस्पिटलला मला सहकार्य करतात. त्यांनी आज आपल्या रुग्णालयामध्ये हे रुग्ण ॲडमिट आहेत, बाकीच फ्रुट्स आहेत, फळ वाटपाचा कार्यक्रम हे केलेला आहे. त्यांचं मी हे करतो, अभिनंदन करतो की बाबा आज उगार एकादशी आहे, यानिमित्त सर्व यांना फ्रुट्स याचं वाटप आहे आणि महिला रुग्णांना साडी चोळीचा वाटप आहे. बाकी या कार्यक्रमानिमित्त सर्व कार्यकर्त्यांचं एक मी खरंच अभिनंदन करतो की बाबा हॉस्पिटलला सर्वांचं सहकार्य आहे. म्हणजे आता 1.5 वर्ष झालं मी या ठिकाणी, अडचण येत नाही. त्याच पद्धतीनं बाकी कामकाज जर तुम्ही कुठूनही पाहिलं, कुठूनही विचारलं तर जवळपास महाराष्ट्रामध्ये उपजिल्हा रुग्णालयाच्या ज्या पहिल्या पाचमध्ये आपलं उपजिल्हा रुग्णालय काम करतं. प्रत्येक ॲक्टिव्हिटी आपल्या एका ठिकाणी डोळ्याचे कॅम्प होतात आठवड्यातून दोन वेळा, बुधवार आणि शनिवार. सीझर डिलिव्हरी ही आहे, त्याच्यासोबत सर्जरी, ऑर्थो, म्हणजे सर्व जे गोष्टी व्हायला पाहिजेत, ज्या सर्व राष्ट्रीय आरोग्य निर्देशांक आहेत, हे काम व्हायला पाहिजे, ते आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये होत आहे आणि सर्वांचं याला सहकार्य, त्याबद्दल परत आभार मानतो. आणि आज बाप्पांचा वाढदिवस आहे, यानिमित्त बाप्पांचा दीर्घायुष्य लाभो याबाबत ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यांच्या वाढदिवसानिमित्त शरीफ यांचे मित्र यांनी जो स्तुत्य कार्यक्रम घेतला आहे, फळ वाटप असेल, शालेय शिक्षण, काही साहित्य वाटप असेल, साडी वाटप असेल, त्या निमित्तानं आपलं सगळ्यांचं आमच्या उपजिल्हा रुग्णालयात स्वागत आहे. आज
उपक्रमाच्या माध्यमातून हा वाढदिवस साजरा करणं चालू आहे. शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं वाटप असेल, सरकारी दवाखाना उपजिल्हा आरोग्य केंद्रात फळ वाटपाचा कार्यक्रम असेल, त्याचसोबत दीन दुबळ्या सेवा करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा सर्व कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यापैकी जवळपास बरेच कार्यक्रम पूर्ण झालेले आहेत आणि आणखी राहिलेले उर्वरित कार्यक्रम उद्या, आज 2 दिवस चालणार आहेत. तरी यातून एकच अपेक्षित आहे, ज्या खासदार महोदयांचा वाढदिवस आहे त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांना ईश्वरानं निरोगी आयुष्य बहाल करावं आणि त्यांच्याकडून दीनदुबळ्यांची सेवा घडावी, त्यांच्याकडून खाल्ल्या कडीच्या घटकापर्यंत त्यांचं करण्याचा अशी अपेक्षा व्यक्त करून हा वाढदिवस साजरा केला.
जे नवीन आलाय म्हणून सर, आपण काय सांगाल?
बजरंग बप्पा सोनवणे, सन्माननीय खासदार आपल्या बीड जिल्ह्याचे, त्यांचा 55वा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये साजरा केला जात आहे. त्याचप्रमाणे आपल्या त्यांचा जे होम पिच आहे केज तालुका, केज तालुक्यामध्ये त्यांचा वाढदिवस आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या माध्यमातून, त्याचबरोबर सर्व बाप्पावर प्रेम करणारे सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आज तालुकाभरामध्ये, जिल्ह्याभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आज बाप्पाचा वाढदिवस साजरा करत आहोत. आज शरीफभाईच्या माध्यमातून आपण उपजिल्हा रुग्णालय केज या ठिकाणी फळ वाटप आणि महिला रुग्णासाठी साडी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला.